नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. रासाटी इथं जागतिक पर्यटन स्थळ बनवणार, शंभूराज देसाई यांची ग्वाही. सातारा जिल्ह्याचा एकात्मिक पर्यटन विकास आराखडा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तयार केला असून त्यास मंजुरीही मिळाली आहे. त्या अंतर्गत कोयनानगर येथील रासाटी इथं महाबळेश्वर सारखं पर्यटन स्थळ बनवण्याचा आमचा संकल्प आहे, अशी ग्वाही शंभूराज देसाई यांनी दिली. बुधवारी कोयना मणेरी भागात शंभूराज देसाई यांचा गाव भेट दौरा संपन्न झाला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना शंभूराज देसाई यांनी सांगितले की सत्ता असो किंवा नसो, विकास कामं करण्यात आम्ही कधीही कसर ठेवली नाही. गावागावात गेल्या पाच वर्षात विकास कामं झाल्याची माहिती त्या त्या गावातील ग्रामस्थ देत आहेत. विकासाची कामं करताना कधीही भेदभाव केला नाही, संकुचित वृत्तीनं कधीही काम केलं नाही. प्रत्येकाच्या उंबऱ्यापर्यंत काँक्रीटचा रस्ता पोहोचवला आहे. कोयनानगरमध्ये बारमाही पर्यटन प्रकल्प मंजूर केला आहे. इको टुरिझम प्रकल्प या भागात राबवण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. विकास कोण करत आहे जनतेला चांगलंच माहिती आहे. विरोधकांच्या आमिषाला मतदारांनी बळी पडू नये असं आवाहनही देसाई यांनी यावेळी केलं. पाहत रहा लोकवृत्त.